नमस्कार, मी लतिका. आज मी तुम्हाला मसूरची डाळ आणि बटाट्यापासून मस्त अशी रेसिपी बनवून दाखवणार आहे. त्यासाठी बघा, मसूरची डाळ एक 10 ते 15 मिनटं मी भिजत घातली होती. अशा पद्धतीत भिजलेली आहे. जास्त भिजवायची गरज नाही, 10 मिनटं जरी टाकली तरी पण चालू शकते आणि नाही भिजवली तरी पण चालू शकते. ह्या वाटीच्या प्रमाणे सपाट वाटी होती, ह्या वाटीमध्ये मी भिजत घातली होती. मोठ्या आकाराची वाडग्या टाईप आहे ही. कढई बघा गरम करत ठेवलेली आहे, त्याच्यामध्ये आपण तेल टाकून घेऊया. तेल टाकायचे आपल्याला अर्धी पळी आणि गरम होऊन देऊया. तेल बघा गरम झालेलं आहे. छोटा एक चमचा टाकायचं जिरं, छोटा एक चमचा टाकायची मोहरी. नुसतं जिरं टाकलं तरी पण चालेल. एक तेजपत्ता, अर्धा स्टार फूल घेतलेला आहे, एक दालचिनीचा तुकडा, एक साधी विलायची आणि 2 लवंगा. त्याच्यामध्ये एक मोठी विलायची जरी तुम्ही टाकली तरी चालेल. थोडासा टाकणार आहे मी कढीपत्ता आणि त्याच्यामध्ये एक 2 मीडियम आकाराचे कांदे असे उभे कापून घेतलेले आहेत. बारीक जरी कापून घेतले तरी चालतील. कांदा चांगला भाजून घेऊया. कांदा बघा हलकासा भाजलेला आहे, जास्त असं लाल भडक केलेला नाहीये. त्याच्यामध्ये टाकणार आहे थोडीशी एकदम हिंग पावडर, आलं, लसूण आणि हिरवी मिरची मी कुटून घेतलेली आहे. अर्धा इंच आलं आहे, एक हिरवी मिरची आणि 7 पाकळ्या लसणाच्या. ह्याला पण एक मिनिटभर आपण मीडियम गॅसवर परतून घेऊया. मस्त असं बघा परतून घेतलेलं आहे मी. त्याच्यामध्ये टाकायचे आपल्याला थोडीशी हळद, छोटा अर्धा चमचा टाकलेली आहे मसाल्याच्या डब्यातला. त्याच्यामध्ये एक टोमॅटो टाकायचं आणि ह्याला एक मिनिटभर परतून घ्यायचं. मस्त असं बघा मी परतून घेतलेलं आहे. गॅस करणार आहे आता थोडासा बारीक, त्यात आपण मसाले टाकून घेऊया. छोटा एक चमचा जिरे धने पावडर, मोठा एक चमचा मिरची पावडर, कलरवाली पण आहे आणि तिखटवाली पण आहे. छोटा एक चमचा गरम मसाला पावडर मिक्स करून घेते. चवीप्रमाणे टाकायचं मीठ. आता हे सगळं मिक्स करून घेते व्यवस्थित. मस्त असं बघा मिक्स करून घेतलेलं आहे. ह्याच्यामध्ये आता आपण डाळ टाकून घेऊया. डाळ भिजत घालताना पण स्वच्छ धुवून घेतली होती आणि भिजल्यानंतर पण आता मी वाटीतनं धुवून पाणी पूर्ण काढून घेतलं होतं, त्यातनं मिक्स करून घेऊया. ह्याच्यामध्ये मस्त असं बघा मिक्स करून घेतलेलं आहे. गॅस केला होता बारीकच. ह्याच्यामध्ये आता आपल्याला बटाटा टाकून घ्यायचे, तर बटाटा आता कळत असेल किती शिजला आहे ते. आणि जरी कच्चा टाकला तरी पण चालेल, पण कच्चा कधी टाकायचं तुम्हाला सांगते. आपण जेव्हा कांदा वगैरे सगळे मसाले भाजले की नाही की त्याच्यानंतर बटाटा टाकायचा कच्चा. साली सकाळ टाकला तर खूप छान अशी चव येते. परतायचा चांगला त्या मसाल्यामध्ये आणि नंतर मग डाळ टाकायची. आणि कुकरला केलं ना तर अशाच पद्धतीत करायचं. हा जास्त काय असा शिजलेला नाही आहे, एकदम गाळ असा शिजलेला नाही आहे बटाटा हा. मस्त आता या मसाल्यामध्ये असं मिक्स करून घ्यायचं. खूप चविष्ट अशी होते बरं का डाळ बटाटा. आता ह्याच्यामध्ये आपण टाकणार आहे गरम पाणी.
खूप जणांच्या अशा कमेंट होत्या की गरमच पाणी टाकलं पाहिजे का, जर तुम्हाला आवडत नसेल तर मग गार पाणी टाका. आता आपण परत थोडंसं पाणी टाकूया. असं बघा गरम पाणी टाकलं का नाही की लगेच उकळतं, जास्त वेळ लागत नाही. त्याच्यामध्ये आता आपल्याला हवं एवढं पाणी टाकू शकता तुम्हाला, म्हणजे जे केवढं तुम्हाला आता डाळ पाहिजे भाताभर, चपातीभर, भाकरीभर खायला तेवढं पाणी टाकायचं. त्याच्यामध्ये मी अजून अर्धा ग्लास कोमट पाणी टाकलेलं आहे. ह्याला आता आपण शिजून देऊया चांगलं. मीडियम गॅसवर जरी ठेवलं तरी चालतं, बारीक गॅसवर जरी ठेवलं तरी चालेल. बारीक गॅसवर बघा मी 10 ते 15 मिनटं ठेवलं होतं. मस्त असं बघा डाळ पण शिजलेली आहे आणि आपला बटाटा तर शिजलेलाच होता. आणि जर ही सेम अशाच पद्धतीनं फोडणी करून जर तुम्ही कुकरला जरी शिट्ट्या केल्या का नाही तर 2 शिट्ट्यामध्ये पण होतं, पण 3 शिट्ट्या करा बघा, असं एकदम गाळ होतो डाळीचा आणि खूप चविष्ट लागतं. तर ही एवढी पातळ आहे बघा, जर तुम्हाला पाहिजे असेल का नाही तर हे आता हे कशी आम्हाला 4 ते 5 लोकांना पुष्कळ होते. जर हवं असेल तर तुम्ही मग ह्याच्यामध्ये थोडंसं कोमट पाणी टाका. जर तुम्ही साधं पाणी वापरत असाल तर साधं पाणी जरी टाकलं तरी चालेल. ह्याच्यामध्ये टाकणार आहे मी थोडीशी कोथिंबीर. कोथिंबीर तुम्ही लसूण आल्याबरोबर जरी कुटून टाकली तरी पण चालेल. मस्त अशी चविष्ट असं हे होते, एकदा करून बघा मसूरची डाळ आणि बटाट्याची रेसिपी. रेसिपी आवडली तर लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि शेअर बी करा.